नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आज झालेल्या पेपरचे प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सुरू करूया. DOORS हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर क्रिकेट या खेळाशी हा शब्द संबंधित आहे. नेक्स्ट, वजीची राजधानी कोणती? तर वैशाली ही वजीची राजधानी आहे. नेक्स्ट, द्विकल्पीय पठारावर कोणत्या महिन्यात पाऊस पडतो? तर जून या महिन्यामध्ये द्विकल्पीय पठारावर पाऊस पडतो. भारत देखील पठार आहे. द्विकल्पीय पठार म्हणजे तिन्ही बाजूनी समुद्राने वेढलेला आणि एका बाजूला जमीन. नेक्स्ट, कच्च्या आंब्यामध्ये कोणते आम्ल जास्त असते? तर सायट्रिक ॲसिड व मॅलिक ॲसिड हे दोन्ही आम्ल असतात. नेक्स्ट, सर्वोच्च न्यायालयाच्या हुकुमनामा आदेश यांची अंमलबजावणी व स्पष्टीकरण कोणत्या कलमानुसार करतात? तर कलम 142नुसार केले जाते. नेक्स्ट, राष्ट्रपतीची निवड दर 5 वर्षाची असते. तसेच सर्वोच्च न्यायालय राष्ट्रपती यांना पदावरून दूर करते. तर यापैकी अ हे बरोबर आहे. नेक्स्ट, ऐरावत कॅम्प्युटरला जगामध्ये कितवा नंबर आहे? तर ऐरावत कॅम्प्युटरला हा जगामध्ये 75वा नंबर आहे. हा भारतातील सर्वात फास्ट कॅम्प्युटर आहे. जगामधील 500 सुपर कॅम्प्युटरपैकी याचा 75वा नंबर आहे. नेक्स्ट, कबड्डीचा पहिला विश्वचषक कधी खेळला गेला? तर 2004ला हा विश्वचषक खेळला गेला आहे. 1938मध्ये भारतात कबड्डीला सुरुवात झाली. तसेच 1950ला अखिल भारतीय कबड्डी महासंघाची सुरुवात. त्याचबरोबर 2004मध्ये मुंबई भारत येथे कबड्डीचा पहिला विश्वचषक आयोजित करण्यात आला होता. भारताने अंतिम फेरीत इराणला हरवून पहिला विश्वचषक जिंकला होता. 2004मध्ये मुंबई भारताने उद्घाटन पुरुष कबड्डी विश्वचषक स्पर्धेचे आयोजन केले होते, जेथे भारताने चॅम्पियनशिप फायनलमध्ये इराणवर विजय मिळवला. नेक्स्ट, ऋग्वेदावरील 3 ते 4 प्रश्न आले होते. तसेच शॉर्टकट की कशासाठी वापरतात? तर कॉपी करण्यासाठी. नेक्स्ट, MS वर्डवर 2 क्वेश्चन विचारण्यात आले होते. तसेच मराठी स्पेलिंग यावर सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आला होता. तसेच MS word आणि शॉर्टकट यावर 2 ते 3 प्रश्न विचारण्यात आले होते.
मराठी प्रयोग कर्मणी संक्रमक आक्रमकवरती 3 प्रश्न विचारण्यात आले होते. तसेच समानार्थी शब्द यावर सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आला होता. तसेच विरुद्धार्थी शब्द यावर सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आला होता. त्याचबरोबर वाक्याचे प्रकार मिश्र वाक्यावर एक प्रश्न विचारण्यात आला होता. तसेच विधेयक विस्तार यावर सुद्धा 1 ते 2 प्रश्न विचारण्यात आले होते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.